महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमीच रोलर कोस्टरसारखं असतं. एका दिवशी शांत, दुसऱ्या दिवशी असं वादळ येतं की लोकांना बसून बघावंसं वाटतं. अलीकडच्या काही दिवसात नेमकं असंच होतं. 2 दिवसांपूर्वी नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंची shivsena आणि Raj Thackeray यांची मनसे या दोन्ही पक्षांचे नेते एकत्र आले. भाजपा विरोधात प्रचंड ताकद दाखवली. नाशिकच्या गल्लीपासून चौकापर्यंत चर्चा, भाजपला आता चांगलंच आव्हान मिळणार. लोक अजून त्या उत्सवातून सावरत नाहीत तोपर्यंत दुसरी धाडसी एंट्री शरदचंद्र पवारांची. Sharad Pawar हे नाव म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातले एक वेगळं पर्व आहे. बारामतीच्या मातीपासून त्यांनी सुरुवात केली, दिल्लीत मंत्रिपदापर्यंतचा प्रवास केला आणि आता 80च्या पुढे वय असतानाही मैदानात उतरण्याची तयारी दाखवली. राजकारणातले त्यांचे डावपेच इतके खोल असतात की समोरच्याला कळायच्या आत खेळ उलटा होतो. यावेळी त्यांचं लक्ष nashik, कारण nashik फक्त शहर नाही तर द्राक्षांचं, शेतकऱ्यांचं आणि राजकारणाचं हृदय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा उद्या नाशिकमध्ये प्रचंड मोर्चा आहे. मुद्दे फक्त घोषणाबाजीसाठी नाहीत तर लोकांच्या हाडात भिनणारे आहेत. कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा जेणेकरून ते पुन्हा उभे राहतील. देशातल्या शेतकऱ्यांच्या कापसाला दर मिळावा, शेतकऱ्यांचा खर्च कमी होण्यासाठी शेती यंत्रसामग्रीवरील GST रद्द करावा, द्राक्ष उत्पादकांसाठी पॅकेज मिळावं. नाशिकच्या द्राक्षाला जगभरात नाव आहे, पण शेतकरी कर्जाच्या विळख्यात आहे. मित्रांनो, गावाकडचा नजारा विचार करा. पहाटेच्या धुक्यात शेतकरी सातबारा हातात धरून बँकेच्या नोटिसा वाचतोय. अंगावर पिकाचा ताण आहे, बाजारभावाचा ताण आहे. असं सगळं झालं की माणसाची कंबर मोडते. ह्याच वेदनेला शरद पवारांनी हात घातला. मोर्चा फक्त शेतकऱ्यांसाठी नाही, त्यांचं दुसरं पान म्हणजे राजकीय संदेश. भाजप गेल्या काही वर्षात राज्यात मजबूत झाला, पण आता विरोधकांनी एकत्र श्वास घ्यायला सुरुवात केली. Uddhav Thackeray आपले शिवसेनेचं घर पुन्हा बांधतायत. Raj Thackeray पुन्हा एकदा एनर्जीनं मैदानात उतरलेत. ajit pawar एकीकडे वेगळंच राज्यात स्वतःचं समीकरण सांभाळत आहेत आणि sharad pawar म्हणतायत खेळ अजून संपलेला नाही. मोर्चा म्हणजे पवारांचा इशारा आहे, आम्ही अजून आहोत आणि आम्हाला दुर्लक्ष केलं तर पुढे पश्चाताप करावा लागेल. नाशिकच्या मुख्य रस्त्यावर राष्ट्रवादीचे झेंडे फडफडतायत, ढोलताशांचा आवाज सगळीकडे आहे. शेतकरी, महिला, तरुण सगळ्यांच्या चेहऱ्यावर आशेचं हास्य आहे. pawar पुढच्या रांगेत चालले आहेत, हातात काठी पण डोळ्यात तेज. शेतकऱ्यांचं पोट भरलं तर महाराष्ट्र मजबूत होईल असं ते मंचावर म्हणतायत. प्रेक्षक टाळ्यांचा वर्षाव करतायत आणि ही फक्त सभा न राहता हा जनतेचा विश्वास परत मिळवण्याची सुरुवात आहे आणि असं चित्र उद्या नाशिकच्या मातीत पाहायला मिळेल. शरद पवारांचं एक वैशिष्ट्य आहे, ते नेहमी लांबचा विचार करतात. हा मोर्चा फक्त एका दिवसाचा कार्यक्रम नाही, तो येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकांसाठी पाया आहे. nashik हे केंद्र आहे, इथून सुरू झालेली चळवळ राज्यभर पोहोचू शकते. भाजपासाठी याचा अर्थ काय, तर प्रत्येक पावलावर सावध राहावं लागेल, कारण pawar फक्त मोर्चा काढत नाहीत, ते संपूर्ण गेम प्लॅन तयार करतात.
भाजपमध्ये हालचाल सुरू आहे. ते जाणतात पवारांचा अनुभव, Uddhav Thackeray राज ठाकरेंच्या युतीचा जोश, अजित पवारांचं समीकरण, हे सगळं आज त्यांच्यासाठी कठीण होऊ शकतं. त्यामुळे भाजपही आपला डाव आखतायत. कदाचित मोठं आश्वासन देतील, कदाचित स्वतःच मोर्चा रोड शो करतील, पण सध्या तरी सगळं लक्ष पवारांच्या nashik एंट्रीवर आहे. भविष्यात काय होऊ शकतं? मोर्चानंतर sharad pawar शेतकऱ्यांसाठी राज्यभर सभा घेऊ शकतात. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray पवारांशी समन्वय साधतील का? भाजप नवीन धोरण जाहीर करून परिस्थिती हाताळेल का? राजकारणात काही निश्चित नसतं मित्रांनो, पण nashikचा मोर्चा महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर ही मोठी खूण ठरेल या शंका नाही. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर अजून एक गोष्ट स्पष्ट आहे, महाराष्ट्राचं राजकारण अजून खूप मजेदार, तुफानी आणि अनपेक्षित आहे. Uddhav Thackeray राज ठाकरेंची युती, अजित पवारांचे पत्ते आणि आता शरद पवारांचा मोर्चा, प्रत्येक हालचाल राज्याचं राजकारण अधिक रंगतदार करत आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचा मोर्चा भाजपासाठी खरंच डोकेदुखी ठरेल का, की भाजप स्वतःचा मास्टर स्ट्रोक दाखवून हा सगळा खेळ फिरवेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.